T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर पक्षातील आमदार आणि पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील नेत्यांचा मोठा समूह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत गेल्याने राष्ट्रवादी संस्थापक शरद पवार यांची राजकीय ताकद क्षीण झाल्याची चर्चा रंगली होती. मात्र शरद पवार यांनी निवडणूक आयोगाकडून नव्याने मान्यता मिळालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची बांधणी करत लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुती विरोधात आव्हान उभे केलं. पक्षफुटीनंतर शरद पवार यांनी दाखवलेल्या लढाऊ बाण्यामुळे राष्ट्रवादीचं प्राबल्य असणाऱ्या भागात पवार यांच्याप्रती सहानुभूती असल्याचं बोललं जात आहे. याबाबतचा प्रश्न आज अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री दिलीप वळसे पाटील यांना विचारण्यात आल्यानंतर वळसे पाटील यांनी होकारार्थी उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार यांच्याबाबत सहानुभूतीची लाट दिसत आहे का, असा प्रश्न आज शिरूर लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रियेदरम्यान दिलीप वळसे पाटलांना विचारण्यात आला. त्यावर सहानुभूतीची लाट असणार ना, असं उत्तर वळसे पाटलांनी दिल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.